नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा नव्या मालिकांची घोषणा करण्यात आली आहे. स्टार प्रवाहवर पुन्हा एकदा नव्या मालिकाची नांदी झाली आहे. ती मालिका म्हणजे कोण होतीस तू काय झालीस तू. या मालिकेत स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील मुख्य अभिनेत्री गिरीजा प्रभू मुख्य भूमिकेत दिसणार आहे. नुकताच या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला. आता या मालिकेत तिच्यासोबत कोणता कलाकार दिसणार याबद्दल चर्चा सुरू झालीय. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत गिरिजा प्रभू सोबत मुख्य नायकाची भूमिका कोण साकारणार यावरून पडदा उठलेला आहे. दरम्यान सोशल मीडियावर या मालिकेतील मुख्य पात्रासाठी एका लोकप्रिय अभिनेत्याचं नाव चर्चेत आहे. हा अभिनेता तब्बल 4 वर्षांनी पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर दिसणार असल्याचं बोललं जातंय. हा अभिनेता म्हणजे सिद्धार्थ चांदेकर. सिद्धार्थ चांदेकर याने या अगोदर स्टार प्रवाहच्या सांग तू आहेस का मालिकेतून मुख्य भूमिका साकारली होती. यानंतर सिद्धार्थ झिम्मा झिम्मा 2, फर्स्ट क्लास दाभाडे अशा चित्रपटात पाहायला मिळाला. खरं तर सिद्धार्थने त्याच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीत खूप कमी मालिका केल्या आहेत, पण त्याने साकारलेल्या मालिकांपैकी अग्निहोत्र, सांग तू आहेस का मालिकेला प्रेक्षकांची पसंती दिली. आता तो खरंच मालिकेत झळकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सिद्धार्थ चांदेकर याला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.